नाशिक महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात पोहोचली असून प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाविकास आघाडीनं सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांसमोर तगडं आव्हान उभं केलं आहे. प्रचारामध्ये आघाडी घेतलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आता थेट चौक सभांच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा आणि अपयशाचा पाढा वाचायला सुरुवात केली आहे. त्यामुळे विरोधकांचं धाबं दणाणलंय. विश्वासनगर या ठिकाणी नीलकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात आयोजित करण्यात आलेल्या चौकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आक्रमक पवित्रा घेतला. मागील पाच वर्षामध्ये नगरसेवकांनी प्रभागाच्या विकासाकडे केलेल्या दुर्लक्षामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न कसा प्रलंबित राहिलेत याची पोलखोल यावेळी करण्यात आली. केवळ आश्वासनांची खैरात करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आता मतदारांनी धडा शिकवण्याची वेळ आली आहे, असा सूर या सभेमध्ये उमटला.
जातं इकडं की जसं आपलं तिकडचं पवार संकुल आहे, तर त्या पवार संकुलमध्ये रस्ते होतेच ऑलरेडी, पण त्यांनी काय केलं की इकडचं सोडून तिकडं काम केलं. तर म्हणजे याचे म्हणजे आपलं मतदान आहे, मतदान आहे अशा प प्रभागामध्ये त्यांनी कामं केले. पण ह्या पवार सं आपल्या विश्वासनगरचा विषय का संपत नाही हे तर आपल्या इथल्या नागरिकांनाच माहिती आहे. यांनी कसं त्यांना मतदान केलं आहे आणि याच्यानंतर त्यांनी कधी विचारलं आहे का नाही जाब जाऊन जाब, हे पण म्हणजे नागरिकच थंड झाले. माझं असं म्हणणं आहे की आता येणारा काळ निवडणुकीचा आहे आणि तुम्हाला पे मनातूनच ही इच्छा जागृत करावी लागेल की यावेळेस बदल करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या प्रभागामध्ये रोडची समस्या तर आहेच, परंतु प्रभागामध्ये सगळ्या प्रभागामध्ये गट्टू बसवले गेले, परंतु ह्या विश्वासनगरमध्ये गट्टू बसवण्याचं काम अजूनही प्रलंबित आहे. शिल्पाताईंनी त्याचा पाठपुरावा वेळोवेळी केलाच, परंतु त्यांना यश आलं नाही. दुसरी गोष्ट, पाण्याचा पण इथं मोठा प्रश्न आहे. पाण्याचा पण प्रश्न मिटवण्याची गरज आहे ताई इथं आपल्याला. लहान मुलांना आता हे एक एक एकच इथं ओपन स्पेस आहे, तर या ओपन स्पेसमध्ये पार्किंग लाग पार्किंग आहे, त्याच्यानंतर गाड्या म्हणजे गाड्या लागल्या जातात, त्याच्यानंतर इथं देवाचा विषय असल्यामुळे मुलांना खेळायला पण जागा जागा नाही, तर ह्याही पण गोष्टी मुलांसाठी झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर वाढती गुन्हेगारी, वाढत्या गुन्हेगारीचा त्रास इथं पण आहे, तर तोही पण आपल्याला इथं संपवायचा आहे. कचऱ्याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कचरा घंटा गाडीचा जो विषय आहे, तो घंटा गाडी कधी कधी येते, कधी कधी येत नाही. इथं काही ब्लॅक स्पॉट तयार होतात, इकडे कोण येऊन कचरा टाकतं, असे अनेक, आणि इकडे आरोग्य पण धोका देतं, असे अनेक प्रश्न आहे. माझं एकच क विनंती आहे तुम्हाला सगळ्या महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना की येणारा तुमच्या आयुष्यातले पाच पाच वर्ष तुमच्या वाया जातात, तुम्ही विचारपूर्वक मतदान करा आणि चांगल्या लोक तुमच्यासाठी चोवीस तास जे अवेलेबल आहे, ताई दवाखान्याच्या माध्यमातून तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल असतात, आम्ही सामाजिक कार्यातून चोवीस तास अवेलेबल असतो, तसेच चली मामा मामाई मामी पण चोवीस तास अवेलेबल असतात. तर अशा लोकांना तुम्ही निवडून द्या. माझा काय चेहरा पाहून काम करणाऱ्या लोकांचा क म्हणजे आता तिकडच्या भागात रस्ते होता, मग तुमच्याकडे का रस्ते होत नाही, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे ना.
जर तुम्हीच जर असे थंड राहिले आणि भोळ्या मनाने जर मतदान करत गेले तर तुमचा विकास कधी व्हायचा? आज त्या मुलांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट जर वेळेत नाही भेटली तर ते ऑटोमॅटिक गुन्हेगारीकडे जाणार आहे. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. आपल्या आयुष्यातले पाच पाच वर्ष वाया जातात, तर हा ते तर झालेच नऊ वर्षे, पण मतदानाचे पण म्हणजे एखादा मुलगा जर जन्माला आला तर तो पाच वर्षांनी शाळेत जातो, म्हणजे एवढे वर्ष आपल्या वाया जातं. आणि आमची पण काय आज काम करण्याची उमेद आहे आणि ही पाच वर्षांनी कदाचित कमी होईल, परंतु माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी विचार करावा आणि यावेळेस महाविकास आघाडीचे ताई असतील, प्रवीण सर असतील, मी, मामी, आम्ही महाविकास आघाडीच्या मार्फत पॅनल बनवला आहे आणि त्या पॅनलला भरघोस मताने तुम्ही निवडून द्यावं हेच तुमच्याकडे या शिवशंभोचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामा शेख, मी ड मधून क मधून मी उमेदवारी आहे, ब मधून उभे राहते. आज आपण आप- तुम्ही सभेला इथे आलेले आहे, पण आमचे दोन शब्द तुम्ही ऐकतील तर आम्ही आज सगळीकडे जातोय, पवार संकुल सगळीकडे गेलो आम्ही, पण काहीच रोडचे काही कामं झाले नाही, कोणचे कोणचे कोणचेही कामं झाले नाही. आज आम्ही तुम्ही आम्हाला स, स आम्हाला तुम्ही संधी द्या आणि आम्ही तुमचे सगळे कामे आम्ही करू. कोणचे बी कामे असले तर तुम्हा तुमच्याकडे येऊ आणि तुम्ही आम्हा आम्हाला समस्या सांगा, आम्ही तुमचे कामे करे केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही आज तुम्ही आज कॉलनीत जर पाहिले असाल तर किती कामे चांगले झालेले असले, तसेच तुमचे मामा इथे येऊन आम्ही चौघं बी क सगळे आम्ही कामे केले की शिवाय राहणार नाही. तुम्ही पंधरा तारखेला आम्हाला चांगल्या प्रचंड मतांनी विजयी करा अशी मी ग्वाही देते.
हे काही विनाकारण किंवा काही सत्तेचा लोभ नव्हता म्हणून नाही, तर हे सगळे सत्तेच्या मोहापायी आणि लोभापायी फुटले आणि आता पुन्हा तेच तुमच्या समोर वेगवेगळे लढतायत. मागच्या पाच वर्षापूर्वी हे चौघ एकत्र निवडून आले, बरोबर ना? आपण सगळ्यांनी यांनाच मतदान केलं होतं, केलं होतं का? का ताईंना केलं होतं, मामींना केलं होतं? ताईंना केलं होतं पण थोडं कमी पडलं, मामींना पण केलं आणि त्याचं थोडंसं अजून कमी पडलं. मागच्या वेळेस ह्या दोघी समोरासमोर उभ्या होत्या तरीही त्यांनी चांगली फाईट दिली. आता ह्या दोघी सोबत आहेत आणि त्यांना दोघां दोघींना सोबत आम्ही दोघं पण आहोत. तर नक्कीच हे दोन्ही पॅनलच्या बाबतीत मी जे तुम्हाला सांगतो आहे की हे चार पाच वर्षापूर्वी दोन हजार सतराला एकत्र निवडून आले. पाच वर्ष जर यांनी एकत्र चांगले कामं केले असते, चारही नगरसेवकांनी एकमेकाशी जर समतोल साधला असता, संवाद साधला असता आणि आपापल्या भागांमध्ये जर चांगले विकास कामं केले असते तर कदाचित त्यांना वेगळ्या पक्षात जाऊन पुन्हा आता समोरासमोर निवडणूक लढवायची वेळ आली नसती. ज्या अर्थी ते समोरासमोर इलेक्शन आता हे लढतायत त्या अर्थी पाच वर्ष त्यांनी एकमेकाशी संवाद साधला नाही. कुठली चांगली कामं, कुठली धोरणात्मक कामं या प्रभागाचा विकास होईल अशी कुठली विकास कामं त्यांनी केली नाही आणि म्हणूनच त्यांच्यात भांडणं झाले, ते एकमेकापासून वेगळे झाले. अक्षरशः त्यांच्यामध्ये काय काय भांडणं झाले तुमच्यापैकी सगळे सुज्ञ नागरिक आहात, तुम्हाला पण माहिती आहेत.
खालच्या भागातला नगरसेवक इथं आला तर इथलं त्याला काय बोलत होता, आणि ह्या मधल्या भागातला जर आमच्या पिंपळगावमध्ये आला तर परत इथला त्याला काय बोलत होता. याचा अर्थ असा होता की यांनी ह्या त्यांच्या स्वतःच्या मक्तेदाऱ्या किंवा जहागिऱ्या तयार करून घेतल्या होत्या. माझ्या एरियात यायचं नाही आणि माझ्या विकास माझ्या भागात काम करायचं नाही, माझ्या भागात हा निधी आला नाही पाहिजे, तू तुझ्या भागात तुझा तुझा निधी वापरायचा, इथं मी माझं बघेल, तू इथं यायचं नाही. ही सगळी दादागिरी दहशतगिरी आतापर्यंत चालू होती आणि त्याच्यामुळे त्यांच्यात ते भांडणं झाले. दोन इकडे गेले, दोन तिकडे गेले आणि एक परत कुठेच नाही राहिले, अशी परिस्थिती या ठिकाणी तयार झाली. आणि त्यामुळेच हे दोन्ही पॅनल एकमेकांसमोर लढतायत आणि आम्ही जो पॅनल तयार केलेला आहे त्या दोन्ही पॅनलच्या विरोधात परिवर्तन घडवण्यासाठी आमचा हा जो लढा आहे तो परिवर्तनासाठीचा लढा आहे आणि त्यामुळेच आम्ही हे महाविकास आघाडीचं एक परिवर्तन पॅनल तयार केलेलं आहे आणि आपल्या समोर एक पर्याय म्हणून या ठिकाणी उभा आहोत.
प्रभाग दहामध्ये महाविकास आघाडीनं अत्यंत विचारपूर्वक आणि सुशिक्षित उमेदवारांची फळी मैदानात उतरवली आहे. या पॅनलमध्ये प्रत्येक क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश असल्यानं मतदारांमध्ये या पॅनलची मोठी चर्चा असून मशाल चिन्हावर डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे निवडणूक लढवत असून वैद्यकीय क्षेत्रातील अनुभवाचा फायदा प्रभागाला करून देण्याचा त्यांचा मानस, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाकडून इंजिनियर प्रवीण नागरे हे निवडणूक लढवत असून इंजिनिअरिंगच्या माध्यमातून प्रभागातील पायाभूत सुविधांचा चेहरामोहरा बदलण्यासाठी ते सज्ज झाले आहेत. याबरोबरच मनसेकडून निवडणूक लढवत असलेले विशाल भावले पिंपळगाव बहुल्याचे प्रगतिशील शेतकरी म्हणून त्यांची ओळख असून ग्रामीण आणि शहरी प्रश्नांची त्यांना जाण आहे. त्यांच्या या माध्यमातून त्यांनी त्यांच्या भागात काम करण्यात आले असून कुटुंब वत्सल आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या फरीदा शेख ही महिलांचे प्रश्न मांडण्यासाठी पुन्हा मनसेकडून मैदानात उतरल्यात. आमचा पॅनल निवडून आल्यास प्रभागात शंभर टक्के विकास होईलच, पण त्यासोबतच अशोकनगरच्या महिलांना त्रासदायक ठरणारे दारूचे दुकान बंद करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू असा शब्द मनसेचे नेते सलीम शेख यांनी दिला आहे.
आता मी जे काही समाजकार्य करतो आणि त्यांनी हे समाजकार्य खूप जवळून बघितलेलं आहे, म्हणून त्यांना समाजकार्य कसं असतं हे सांगायची गरज नाहीये. एक एक चांगली गृहिणी आहे आणि संपूर्ण कुटुंब घेऊन चालते. आणि मला विश्वास आहे, प्रभाग क्रमांक दहा असेल, विश्वासनगर असेल, पवार संकुल असेल, या सर्व आमच्या माता भगिनीला एक कुटुंब समजून सर्वांना एकत्र घेऊन चालेल अशी याची मला खात्री आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, येणाऱ्या येत्या महानगरपालिकेच्या निव-, निवडणुकीमध्ये यांच्या खोट्या आश्वासनाला त्यांच्या कुठल्याही भूलतापाला आपण बळी न पडता ज्या आघाडीनं, महाविकास आघाडीने जे उमेदवार दिले, मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रवीण भाऊ नागरे, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हुशारीताई सोनवणे यांची निशाणी मशाल आहे आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या विशाल भावले, फरीदा सलीम शेख या सर्व उमेदवारांना आपण येत्या पंधरा तारखेला आपलं आपल्या समाजसेवेची संधी द्याल अशी आपल्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला शब्द देतो, हे चारही नगरसेवक आपण निवडून दिल्यानंतर आपल्या विश्वासाला कुठलाही तडा जाणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो. कुकर देऊन पाच वर्ष तुमचं तोंड बनायचं, तो तोंड बंद करायचं काम ही लोक करणार आहेत. मग मला तुम्ही सांगा, कुकर घेणार का तोंड उघडणार, काय करणार? म्हणून यांच्या काय काय देत असतील भेटवस्तू.
नातेवाईक हा माझा गावचा आणि तुम्ही त्या असं करू नका. यावेळेस महाविसा महाविकास आघाडीने चांगले पॅनल दिलेले आहे. या ठिकाणी टेक्निकल क्षेत्रातले आमचे इंजिनियर प्रवीण नागरे तुम्हाला दिलेले आहेत. तसेच एक गृहिणी, चांगल्या गृहिणी म्हणजे फरीदा मामी शेख तुम्हाला इथे दिलेले आहेत. त्या त्यानंतर वैद्यकीय क्षेत्रात महिला रत्न मिळालेल्या डॉक्टर वृषाली सोनवणे तुम्हाला दिलेले आहेत. आणि एक प्रगतिशील शेतकरी विशाल बावले सारखा उमदा तरुण तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही लक्षात घ्या, महिलांनी सर्व समस्या या कोणाला असतात तर महिलांना असतात. पन्नास टक्के जर आरक्षण दिलेले आहे तर तुम्ही सक्षम असे उमेदवार निवडून द्या. तुमच्यातल्या सक्षम महिला पण निवडून द्या, त्या त्यातल्या त्यात तुम्ही सुशिक्षित उमेदवार निवडून द्या आणि तुमच्या समस्या समजणाऱ्या गृहिणीला पण निवडून द्या. मी इथे एवढंच सांगेल की तुम्ही इथे आलात, नुसतं ऐकू नका, कृती करा. पंधरा तारखेला उठा, देवाचं दर्शन घ्या. सात वाजेलाच तुम्ही मतदान सुरू होणार आहे. देवासमोर तुम्ही प्रार्थना करा की आम्हाला यावेळेस चांगली बुद्धी देऊन योग्य असे उमेदवार निवडण्याचे आमच्या मनात येऊ दे आणि तुम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. एवढंच मी तुम्हाला बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
चौकसभांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सत्ताधाऱ्यांच्या कामांची होत असलेली पोलखोल पाहता प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाविकास आघाडी परिवर्तनची लाट आणणार असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. आता या प्रचाराचं रूपांतर मतांमध्ये होऊन तुतारीसह मशाल पेटणार की इंजिन धावणार याकडे संपूर्ण नाशिकचं लक्ष लागलं आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.